शेतकऱ्यांची पाण्याची प्रतीक्षा संपणार. 10 जानेवारीपासून म्हैसाळ सिंचन योजना सुरू होणार. दिनांक 26/1/2025 रोजी पाटबंधारे कार्यालय वारणाली इथं म्हैसाळ सिंचन योजनेचे पंप सुरू करण्याबाबत आढावा बैठक घेण्यात आली. शेतकऱ्यांच्या मागणीचा विचार करता आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे, माजी कामगार मंत्री तथा पालकमंत्री सांगली जिल्हा यांनी म्हैसाळ योजना सुरू करण्याबाबत अधिकाऱ्यांसोबत बैठक घेतली. त्यावेळी आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे, पाटोळे साहेब, कोरे साहेब, देवकारे मॅडम, रासनकर साहेब, माळी साहेब, कर्नाळे साहेब यांच्यासह मारुती जमादार, दिनकर भोसले, राजू माने, रावसाहेब बेडगे, रविकांत साळुंखे, संतोष माळकर, दीपक पाटील, जितेंद्र ढोले, दयानंद खोत, राहुल पाटील, संतोष पवार, प्रसाद चौगुले इत्यादी शेतकरी व पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी आमदार भाऊ यांनी सर्व योजनांचा आढावा घेतला व 10 जानेवारीपासून म्हैसाळ सिंचन योजना सुरू करण्याचे आदेश दिले. सर्व पाझर तलाव भरून घेण्याचं आवाहन शेतकऱ्यांना केलंय. तसेच 10 तारखेरोजी सर्व लाभधारक शेतकऱ्यांनी म्हैसाळ इथं पंप सुरू करण्याचा शुभारंभ कार्यक्रमास उपस्थित राहावे असं आवाहन केलंय.
तिथं पहिलं कॅनल सिस्टम होती, कॅनलनं पाणी मिळत होतं, पण आता पाईपलाईनमुळे तिथं पाणी मिळत नाही. आणि ते काम जर अधुरं असेल तर पुढं पाणी कसं जाणार? तर ते पाईपलाईन पाणी येतील, तिथं जाईल, तिथं सोडतील, तिथून पुढं कॅनलमधून पुढं जाईल, काम चालू होईल. मधल्या भागामध्ये ते चेंबर काढले तर काढले, त्या भागात तिथं पाणी मिळेल. कुठं अडचण तर तिथं निर्णय करू, पाईप काढायची का ते चेंबर ताबडतोब करायचं, ती यंत्रणा आपल्याला ठेवायला लागेल.
ते
हो ना, ती यंत्रणा ठेवावं लागेल आपल्याला की पाईपलाईन झाल्यानंतर शेतकऱ्यांना पहिलं पाणी मिळत होतं, पाईपलाईन पुढे गेली आणि शेतकऱ्याचं तर शेत राहिलं, मग त्याला पाणी मिळत नसेल त्यांना काय करायचं, त्याला पाणी कसं द्यायचं? तर ही यंत्रणा तिथं ताबडतोब आपण त्या पाईपमधून पाणी त्याला द्यायची व्यवस्था आपण करायला लागेल. हां,
तो सगळा मी आढावा घेतो. कुठं कुठं चेंबर झालेले नाहीत, काय नाही, तर तिथं आम्ही प्रत्यक्ष त्या कॉन्ट्रॅक्टरला बोलवून आपल्याला पर्यायी व्यवस्था काय करता
कारण प्रत्येक ठिकाणी मग हल्ला बोलला, मला पाणी मिळत नाही, पाणी मिळत नाही, पाणी मिळत नाही.
ते कॉन्ट्रॅक्टरचं पण नुकसान होणार आहे, मी त्याला जाणीव करून देतो. तिथं पाईप मोडल्या
पायपा काढतील लोक. उपस्थित राहायचं आहे. म्हैसाळ टप्पा 1 वरती आपण सगळ्यांनी आपण तिथे पूजा करू, सगळं करू आणि त्या पद्धतीने चालू. हां, सगळ्यांना मेसेज दिले जाईल. आता जवळजवळ सगळ्यांना मेसेज दिले, पण सगळे काय आले नाही. राजा
अजून दिलं
पाणी नको आहे त्यांना,
नाही दिले की नाही?
पुन्हा यायचं नाही पाणी नाही मिळालं म्हणून. हां,
नोंदणीच्या कामावर होती का सगळे आज?
आज कुठं? आज पण नोंदणी चालूच आहे. आज नोंदणी कमी झाल्या आपल्या. तुमचे बूथ किती
5.
झालं का?
400 400.
1000 5 किती झालं पाहिजे?
ते जरा प्रॉब्लेम झाले ते परत 200 बंदच झाले आमच्या सगळे लॉकच झाले काल दुपारपासून लॉकच बंदच आहे.
दुसरं नाव आहे त्या बूथ प्रमुखाच्या नावावर आले.
हां हां हां, कालावधी सगळं ते घ्यायचे, कापून घ्यायचे, ते काय. आम्हाला वारणेतून, आम्हाला त्या रेकॉर्डला जे वारणेतून पाणी आहे, कोयनेतून पाणी आम्हाला TMC दिले, ते पाणी आम्हाला तिथं त्या टप्प्याटप्प्यात आमच्या इथं अधिकारी सांगतील तुम्हाला कुठल्या टाईमला कुठलं पाणी सोडायचं, काय सांगतील ते प्लॅन करतील, डिझाईन करतील, त्यानंतर ते आपण सोडायचं. अडचण नको व्हायला. हां, जसे मागल्या वारातून आपण केलं सगळं व्यवस्थित त्या पद्धतीने. हो हो हो, काय अडचण नाही, मागल्या वेळी काय अडचण नव्हत्या, सगळं चालू होतं व्यवस्थित. त्या ह्या वर्षी तर पाणी भरपूर आहे, काय अडचण नाही ना. भरले सगळं, पाणी भरपूर आहे, वीज MCB आहे, फुकट दिली आहे, सगळं केले, जाऊ द्या सगळं. हां, काय ओके.
Preview.